Hi friends hi friends Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी एकदम कुरकुरीत एकदम छान अशी बटाटा पुरी, उपवासाची बटाटा पुरी कशी करायची ते पाहणार आहे. मस्त एकदम छान अशी होते आणि एकदम खाताना चविष्ट अशी बनते. बघा, तुम्हाला उपवासला तेच तेच खाऊन कंटाळा आला असेल तर अशी कमी साहित्यात एकदम टेस्टी मस्त अशी होणारी उपवासाची बटाटा पुरी नक्की एकदा बनवून बघा. तुम्हाला बघूनच कळत असेल, तुम्ही ही उपवासाच्या चटणीबरोबर, दह्याबरोबर किंवा अशी जरी खाल्ली तरी छान अशी टेस्टी लागते. उपवासाची बटाटा पुरी झटपट बनते, कमी साहित्यात छान अशी. नक्की या पद्धतीने तुम्ही उपवासाची बटाटा पुरी नक्की बनवून बघा. तुम्ही तुमच्या कोणत्याही उपवासला बनवू शकता किंवा या नवरात्रीला तुम्ही छान असं बटाटा पुरी नक्की बनवून बघा. झटपट बनते, दहा ते पंधरा मिनिटात बघा मस्त अशी एकदम छान. नक्की या पद्धतीने तुम्ही उपवासाची बटाटापुरी बनवून बघा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा बघा इथे सर्वप्रथम मी एक कप वरईचं किंवा भगरचं पीठ घेतलेलं आहे. वरईचं पीठ मी एक कप घेतलेलं आहे. हे पीठ तुम्ही घेऊ शकता किंवा मिक्सरवर तुम्ही एक कप वरई थोडीशी भाजून थंड करून तुम्ही हे पीठ बनवू शकता, चाळून घ्या. एक एक कप मी इथे वरईचं पीठ घेतलेलं आहे. मीडियम साईजचा ब बटाटा मी इथे उकडलेला घेतलेला आहे. तो मी असा खिसून घालते मोठ्या खिसणीने. तुम्ही खिसून घाला किंवा हाताने मॅश करून घाला. त्यासाठी मी इथे एक छोटा चमचा लाल तिखट घातलेला आहे. हे तिखट तिखटवाला आहे, कलरवालं नाही. तुम्हाला हवं असेल तर अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा तुम्ही काश्मीरी लाल मिरची पावडर घालू शकता. यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि हे पीठ मळून घेण्यासाठी कोमट पाणी घेतलेलं आहे. जास्त गरम पण नाही, जास्त थंड पण नाही. आपल्याला पाण्याचा अंदाज घेतच आपण पाणी घ्यायचं आहे. जास्त पाणी झालं तर आप तुम्हाला पुऱ्या बनवता येणार नाहीत, पीठ पातळ होतं. त्यामुळे बटाटा घालायचा आणि अंदाज घेतच आपल्याला पीठ हे घट्ट बनवायचं आहे. पातळ अजिबात हे पीठ मळायचं नाही, नाहीतर तुम्हाला पुऱ्या लाटता येणार नाहीत. याला चिरा पडतात पुऱ्यांना आणि अजिबात पुऱ्या लाटता येत नाहीत. इथे बघू शकता पीठ घट्ट असं मी मळून घेतलेलं आहे. अर्धा कप मी पाणी घेतलेलं, त्यातलं थोडंच लागलेलं आहे. आणि पीठ मळल्यानंतर एक चमचा साजूक तूप घातलेलं आहे. साजूक तूप लावून मी हे छान असं तुपामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. सगळ्या पिठाला लावून घेतलेलं आहे तूप. तुम्हाला हवं असेल तर दहा मिनटं तुम्ही भिजत ठेवा. मी याच्या लगेचच पुऱ्या बनवून घेणार आहे. इथे बघू शकताय बघू शकताय मी याच्या लगेचच पुऱ्या बनवणार आहे. त्यासाठी इथे छोट्याशा लिंबू एवढं आपलं गोळे करून घेणार आहे. अंदाजे जेवढं आपण पीठ घेतलं त्यामध्ये इथे नऊ ते दहा आपल्या पुऱ्या होतात, तुमच्या कमी जास्त होऊ शकतात. बघा इथे मी गोळे करून घेतलेले आहे. त्यामुळे त्यावर मी वरईचं पीठ घालून घेते. लागलं तर लाटताना आपण थोडं लावणारच आहे, कारण कमी पीठ लावून तुम्ही लाटू शकता. हे पीठ घट्ट मळलं की व्यवस्थित आपल्याला पुऱ्या लाटता येतात. बघा पातळ झालं तर व्यवस्थित लाटता येत नाही, त्यामुळे घट्टच पीठ तुम्ही मळून घ्या. यावर थोडंसं वरईचं पीठ लावलेलं आहे आणि असं इथे बघू शकताय मी घेतलेला आहे. आता छान असं मी लाटून घेणार आहे. एक गोळा घेते आणि इथे बघा हलक्या हाताने लाटायचा आहे. गरज वाटली तर मी याला पीठ लावून लाटून घेणार आहे. इथे बघू शकता या पद्धतीने चिरा पडतात, त्यामुळे हलक्या हाताने लाटा आणि छान असा आकार देण्यासाठी झाकणाने किंवा तुम्ही वाटीने असं त्याला आकार देऊन घ्या, म्हणजे एकसारख्या पुऱ्या तयार होतात आणि दिसायला पण छान दिसतात. मी पुरी छान अशी बनवलेली आहे. मी प्लेटमध्ये काढून ठेवते आणि अशाच पद्धतीने सगळ्या पुऱ्या मी बनवून घेणार आहे. बघू शकताय छान अशा पुऱ्या बनल्या जातात बघा. पीठ छान असं झालं की पुऱ्या छान अशा आपल्या बनल्या जातात बघा. व्यवस्थित त्याला आकार पण छान असा येतो बघा मस्त. आता इथे बघा याच पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या बनवून घेते बघा. हलक्या हाताने असं मी लाटून घेते, म्हणजे छान असं जास्त याला चिरा पडत नाहीत आणि जास्त छान अशा पुऱ्या तयार होतात. मी पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत आणि आपल्याला इथे पुऱ्या तळण्यासाठी तेल पण मी गरम करायला ठेवलेलं आहे बघा, म्हणजे पटकन पुऱ्या आपल्या तळल्या जातात. कडकडीत असं तेल गरम करून घ्यायचं आहे आणि जेव्हा आपण पुरी तेलामध्ये टाकणार तेव्हा गॅसची फ्लेम आपल्याला हायच ठेवायची आहे, म्हणजे पुरी छान अशी फुलली जाते. वरून असं तेल सोडायचं आणि पुरी आपली छान अशी तळून घ्यायची आहे बघा. मस्त टम्म फुगली जाते बघा, मी दाखवते तुम्हाला. एकदम छान अशा पुऱ्या होतात, एकदम कुरकुरीत छान अशा लागतात बघा मस्तच. दोन्ही साईडने छान अशी मी ही तळून घेणार आहे बघा. मस्त छान अशी लाल कलरवर लालसर कलरवर छान तळलेले आहे, एकदम छान अशी झालेली आहे आणि तेल नितळून मी काढून घेते बघा. आता मी असं ही पेपरवरती किंवा चाळणीमध्ये असं काढून घ्या. मी चाळणीमध्ये काढून घेतलेलं आहे. दुसरी पण मी पुरी घालून घेते बघा. छान अशा आपल्या पुऱ्या तळल्या जात आहेत बघा. तेल गरम झालेलं आहे छान असं, त्यामुळे पुऱ्या छान तळल्या जात आहेत. वरून तेल सोडायचं बघा, या पद्धतीने मी तेल सोडते. मस्त सगळ्या पुऱ्या टम्म फुगतायत बघा, आपल्या छान होतात बघा. मी याच पद्धतीने सगळ्या पुऱ्या तळून घेते बघा, छान फुलल्या जात आहेत बघा. ही पण पुरी छान अशी फु-, आपली फुललेली आहे, मी काढून घेते बघा. अजिबात तेलकट होत नाहीत. याच पद्धतीने दुसऱ्या पण पुऱ्या मी तळून घेतलेल्या आहेत बघा, मस्त छान झालेल्या आहेत. बघू शकताय छान अशा पुऱ्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही ह्या उपवासाच्या चटणीबरोबर, दह्याबरोबर किंवा असं जरी खाल्लं तरी पण तुम्ही छान लागतात. तुम्ही ह्या मुलांच्या डब्याला देऊ शकता, झटपट असं तुम्ही बनवून मस्त लागतात बघा. दह्याबरोबर खा, चटणीबरोबर खा, छान अशा झटपट आपल्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. खमंग कुरकुरीत छान अशा खुसखुशीत छान पुऱ्या तयार होतात बघा. नक्की तुमच्या उपवासला या पद्धतीच्या तुम्ही बटाटा पुरी नक्की बनवून बघा, मस्त झालेल्या आहेत. तुम्हाला बघूनच कळत असतील किती छान अशा झालेल्या आहेत. या पद्धतीने नक्की बनवून बघा. तुम्ही तुमच्या उपवासला कोणत्याही उपवासला बनवू शकता, छान होतात आणि चवीला एकदम मस्त लागतात. या पद्धतीने तुम्ही बनवून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. या पद्धतीने तुम्ही उपवासाच्या पुरी नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.